चालली घटिका, चालली घटिका.
मोठ्या कष्टात असता देवाची सुवार्ता तुम्हाला सांगण्याचे धैर्य आपल्या देवाकडून आम्हाला मिळाले. एक थेस्सलनी दोन अध्याय दोन वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. परमेश्वराचे लोक म्हणून आपण देवाच्या राज्याला मनापासून पाठिंबा देतो, पण असे करण्यासाठी सहसा आपल्याला धैर्याची गरज असते. मत्तय सहा अध्याय तेहतीस वचन. उदाहरणार्थ, या दुष्ट जगात देवाच्या स्तरांप्रमाणे जगायला आणि आनंदाच्या संदेशाचा प्रचार करायला आपल्याला धैर्य लागते आणि राजकीय दृष्टीने फुटी पडत चाललेल्या या जगात तटस्थ राहण्यासाठी आपल्याला सहसा हिमतीची गरज असते. योहान अठरा अध्याय छत्तीस वचन. त्यामुळे परमेश्वराच्या लोकांपैकी बऱ्याच जणांचे आर्थिक नुकसान झाले, त्यांना शारीरिक शोषण सहन करावे लागले. तसेच राजकारणात किंवा सैन्यात भाग घ्यायला नकार दिल्यामुळे तुरुंगात टाकण्यात आले. परमेश्वराच्या राज्याला धैर्याने पाठिंबा देणाऱ्यांच्या उदाहरणावर विचार केल्यामुळे आपल्याला ताकद आणि धैर्य मिळते. सैतानाच्या राजकीय व्यवस्थेत सामील होण्याच्या दबावाला आपला राजा येशू ख्रिस्ताने ठामपणे नकार दिला. मत्तय चार अध्याय आठ ते अकरा वचन, योहान सहा अध्याय चौदा आणि पंधरा वचन. तो ताकदीसाठी नेहमी परमेश्वरावर अवलंबून राहिला. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.